नमस्कार मित्रांनो, तर तुमचं परत एकदा स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर हा ब्लॉग काढायचं कारण असं आहे की आमच्याकडे Gokulashtami असते दरवर्षीप्रमाणे, यावर्षी पण आहे. तर आम्ही ते जुन्या घरी साजरी करतो ती, त्याच्यामागे पण थोडासा असं कारण आहे म्हणून आम्ही तिकडे साजरी करतो. तर चला आता मी चालली आहे जुन्या घरी आणि आपण आता तिथल्या सर्व डेकोरेशनचा हे बघूया, डेकोरेशन वगैरे करूया तिकडे आणि मग आपण कृष्णाची मूर्ती आणायला जाऊया. तर आता मी आली आहे आमच्या जुन्या घरी आणि इथं चाललेलं आहे डेकोरेशन, थोडासा आपला साधा आपलं डेकोरेशन आता झालेलं आहे. तर आम्ही आता चाललो आहे कृष्णाची मूर्ती आणायला, मी, दादा आणि पप्पा. चला जाऊया. आता आपण जाऊया कारखान्यात जिथे आमचा कृष्णा बनवला जातो, कृष्णाची मूर्ती बनवली जाते. वाव, हा बघा गणपती बाप्पा, मस्त मस्त असे गणपती बनवलेले आहेत. इथे तुम्ही बघू शकता गणपतीची पेंटिंग चालू आहे. हे काका गणपतीची पेंटिंग करतात.
काकाचा थोबडा पण घे तिकडनं.
बंद करो हाथ जोड़ के मैं.
काका, तुम्ही किती वर्षांपासून इथे काम करताय कारखान्याचं, म्हणजे किती वर्ष झाले तरी? काका काय बोलत नाही, काकाला आज वीस वर्ष झालेली आहेत. आणि आम्ही पहिल्यापासून इथनंच घेतो कृष्णाची मूर्ती. आणि ते मस्त मस्त असे गणपती पण बनवतात, ते पण ठेवलेले आहेत. आपली कृष्णाची मूर्ती रेडी झालेली आहे, आत्ताच पेंटिंग केली आहे.
नाही गोल.
पप्पा, आपण कधीपासून हे साजरी करतो कृष्ण जयंती आपल्या घरी?
माझा जन्म झाला तेव्हापासून.
म्हणजे तुम्ही जन्माला आले तेव्हापासून आपण आपल्या घरामध्ये साजरी करतो. आणि अजून पहिले पण करत असतील ना साजरा काहीतरी?
नाही नाही.
म्हणजे पहिले नव्हते करत, आपलेच म्हणजे पासून स्टार्ट झालं हे. अच्छा.
पहिला म्हणजे काय, तो आरसा होता तो मांडायची, कणा भरायची तो.
हम्म. म्हणजे आपल्या काकाकडे मांडतात ते कणा भरायचे.
हम्म.
मग पप्पा जेव्हा जन्माला आले तेव्हापासून आपल्या इथं मूर्ती आणायला लागले आणि मग आपण साजरी करायला लागलो कृष्ण
हम्म.
किती वर्ष झाली असेल?
जयंती. किती वर्ष झाली मग?
छप्पन वर्ष होत आली.
म्हणजे तुम्हाला जेवढे वर्ष तेवढे आपल्या घरात हे फिफ्टी सिक्स इयर्स.
हं.
याच्या पुढं पण आपण हे असंच चालू ठेवूया परंपरा. याच्या पुढं आता दादा चालू ठेवणार आहे ती परंपरा. बासुरी पण रेडी केलेली आहे मी कृष्णासाठी. क्यूट वाटते एकदम मस्त अशी. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तर आज आहे Gokulashtami आणि मी आता चालली आहे गावात. तर पप्पाई पूजा वगैरे सर्व केलेली आहे वाटते, मला लेट झालं जायला. तर चला मी जाते आता. तर चला मी आता आली आहे जुन्या घरी आणि पूजा झालेली आहे कृष्णाची.
पूजा झालेली आहे ती पण.
आणि बघा किती मस्त असा हे आहे. तर आता मी आंटीला विचारते की आपली म्हणजे एवढ्या वर्षांपासूनची काय परंपरा आहे आणि म्हणजे आ- आधी कसं असायचं. आता काल तर पप्पाही सांगितलं का त्यांच्या जन्मापासून आमच्या घरामध्ये मूर्तीची पूजा करतात, पण त्याच्या अगोदरची स्टोरी काय होती ती आता मी माझ्या आजीला विचारते. तर चला. तर आंटी, म्हणजे पप्पांच्या जन्माच्या अगोदरपासून म्हणजे काय आपल्या इथली परंपरा आहे?
पहिला तर भरायचंच ना, गावकीचा होता तो, आमच्याच इथं भरायचा.
गावकीचा म्हणजे पहिला आपला हां
सगळं सगळ्यांचा होता. मग ते कणा भरल्यावर आमचा आरसा होता ना कृष्णाचा, तोच मांडायचा आम्ही.
हम्म. आणि
नंतर माझा मुलगा झाला, त्याचं बोलले नवस, तर मग कृष्ण आणला.
तेव्हापासून आपल्या घरा म्हणजे नवस बोललेले असा.
हं. हं.
तर आम्ही आता दिवसभर सकाळपासून संध्याकाळपर्यंत आमच्याच इथे ठेवतो आणि गावातली माणसं वगैरे येतात पूज म्हणजे दर्शन घ्यायला. आणि संध्याकाळी आता जेव्हा कणा वगैरे मांडतील ते काय आमची पूर्वीची परंपरा आहे ती पण मी तुम्हाला दाखवणार आहे. मग तिथे पण परत पूजा होते, रात्री बारा वाजता आरती वगैरे करतात. आता मी आली आहे माझ्या काकाच्या घरी, जिथे म्हणजे पहिल्यापासून कणा मांडतात आणि ज्याच्यावरती कृष्णाची पूजा करायचे ती ही जागा आहे. तर आता आत्ता पण तिथे कणा मांडलेला आहे, मी दाखवते तुम्हाला कसा त्यांनी हे केलेलं आहे.
हे असा कणा बनवतात आणि आता याच्यावरती चौरंग ठेवतील आणि मग त्याच्यावरती कृष्णाची मूर्ती ठेवतील. तर आपण आता या आजीला विचारूया, आमच्या काकाच्या इथल्या आजीला, की याच्या मागे काय म्हणजे हे आहे, का आपण कणा मांडतो म्हणजे?
बोलताना व गाणा, लुटा लुटा रे पंढरी, लुटा लुटा रे पंढरी, रघुरायाची नगरी, रघुरायाची नगरी. न मग आरती करताना हा बारा वाजता.
रात्री बारा वाजता. आणि मग तो कणा काय मोडतात, त्याचं काय हे आहे म्हणजे?
तो आम्ही कौलसाला देतो आपला कृष्णाच्या सोबत ते सगळा काय असेल त्या कौलसाला देवाचा.
हम्म. म्हणजे ही जी रांगोळी काढलेली आहे ते सर्व घेतो आपण आणि कृष्णाचं जेव्हा विसर्जन करतो
त्याचं त्याचं वैशिष्ट्य.
हा.
तर त्याच्यासोबत ते देतो तो कणा,
हा,
देतो.
असं आहे.
त्याच्यानंतर एक दुसरा वैशिष्ट्य सांग.
हां, हा चौरंग मांडलेला आहे. थोड्या वेळाने आमच्या इथे कृष्णाची जी मूर्ती आहे ती आम्ही आणून या कण्यावरती हे करू, ठेवू आणि त्याची पूजा करू. चला आता आपण कृष्णाला कण्यावरती नेणार आहोत. तर आता आमचा कृष्णा कण्यावरती मांडलेला आहे आणि यावर्षी माझ्या मामाकडे पण पाच वर्षानंतर Gokulashtami आहे, म्हणजे त्यांची पाली आहे यावर्षी, तर तिथे साजरी होणार आहे. तर मी या वर्षीसाठी आमच्या मामाकडे जाणार आहे रात्री जागरण करायला. तर चला जाऊया आता मामाकडे. तर आमची आता तयारी झालेली आहे आणि आम्ही सर्वांनी एक मॅचिंग केलेलं आहे. इथून आता मामाकडचा ब्लॉग थोडासा स्टार्ट होतोय मधीतच. तर थांबा, मला दाखवते हरविशा. अशी जरा लाईटवर ये, मागचं दाखव. हरविशाने एकदम स्पेशल लुक केलाय. ही आहे विधी. विधी तू फिर. आता मी माझ्या मावशीसोबत फुगडी खेळते.
पली बाई पली संध्या पली, माझ्या शेतुरी करते गुलाबाची कली.
हंबा हंबा रंबा रंबा कंबा कंबा क्या क्या कू कू गुया.
आता कनिश इथं तुळशीचे तुळशीपत्र वाहतोय कृष्णाच्या मूर्तीच्या जवळ. त्याच्या मागे असं एक रिझन आहे, तर ते आता हरविशा सांगणार आहे तो रिझन. सांग हरविशा, का तो हे करतो, तू सांगशील जरा?
कृष्णाची एकशे एक नावं असतात, तर ती नावं एक एक तुळशीपत्रासोबत आपल्याला बोलायची असतात बारा वाजेपर्यंत, आणि मग त्याला बोलतात कृष्णाचा जन्म झाला. मग ती आरती वगैरे होते, म्हणून ती एकशे एक तुळशीचे पानं वाहतात.
अच्छा, असा त्याच्या मागचा कारण आहे.
कारण.
आता आमच्या इथली आरती झालेली आहे आणि सर्वजण आता दर्शन घेतात. तर आता आम्ही रात्रीचे बारा वाजून गेलेत, आरती बिरती झाले आणि उपास सोडला. म्हणजे माझा नव्हता उपास, पण मी थांबलेलो हिच्यासाठी जेवायला. आणि आम्ही बसलो आता जेवायला. हिचा उपास होता बिचारीचा, हिने आता सोडलाय. काय पाणी तरी पिलेलास?
पाणी पाणी पिले, हा फल खाल्लेली.
आणि हे बघा इथं आम्हाला एंटरटेन करायला बसलेले आहेत. अय निहाल दादा, निहाल दादा, इथं कोण आहे? माझा हात नाही फिरत. आणि दादा आता घरी चाललाय. तर कसा वाटला तुम्हाला फर्स्ट पार्ट या व्लॉगचा? जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि याचा सेकंड पार्ट पण येणार आहे विसर्जनाचा, तर तो पण बघा आणि स्टे ट्यून. Bye bye.